D D.
अगं जा जा, नवऱ्याला खुश करायचं असते, जा.
D D.
साहेब, अचानकच कसं काय येणं केलं तुम्ही? काही सांगितलं नाही, काही नाही.
जरा महत्वाचंच काम होतं म्हणून आलोय.
मग बोला की, काय ते?
बापू, आपल्या आश्रमात एक तुमच्याच वयाची महिला आहे. तिची पोरं बिरं सगळी बाहेर गावी असतात, कोणच लक्ष द्यायला नाही तिच्याकडे.
मग काय म्हणणं आहे तुमचं?
आता बापू, तुम्ही बी लई दिवसापासून एकटे राहताय, ती बी एकटीच. तुम्ही दोघांनी एकत्र आला तर काय अडचण आहे?
करा.
अहो साहेब, आता आमच्या गौऱ्या गेल्या मसनात. आता त्या बाईसंग लग्न करू काय उपयोग आहे मला सांगा. उगं त्या बिचारीचं वाटोळं आणि माझ्या बी गळ्याला फास.
अहो बापू, तिच्या बी गेल्यातच की, राहतान 4-2 दिवस सुखानं.
आता बघा साहेब, मला थोडा विचार करायला होईल. मला सुनबाईला विचारावं लागेल, पोराचा विचार घ्यावा लागेल आणि मगच काय ते तुम्हाला सांगा.
सुनबाईला विचारायचंय? आमच्या पोरीनं लई जीव लावला वाटतं.
अहो साहेब, लय गुणाचं लेकरू आहे हो. ते आमचं हलकट आहे गाबडे. ती तिला त्रास देईल म्हणून त्याच्या पाठीशी सारखा मी असतोय.
5-6 महिन्याचंच लेकरू होतं हो, तेव्हाच आमच्या दारात कोणतरी टाकून गेलं.
बस बस, ते काय सांगू नका. अहो, त्या पोरीला माझ्यापाशी केसभर सुद्धा दुःख लागू देणार नाही, ही माझी गॅरंटी.
अहो बापू, तुमचं सगळं माहिती होतं म्हणून तर तुमच्या घरात पोरगी दिली.
बस करा साहेब, लय आमचं गुणगान गाऊ नका. बघा, आता उशीर झालाय, थोडा आराम करू.
चल.